सूर भेटला सुराला, गाणं आलं तालावर, खुळ्या आनंदाच माझ्या हसू तुझ्या गालावर. भर जरीचा हिरवा शेला पांघरून नवा, भर जरीचा हिरवा शेला पांघरून नवा, शिवार हे सार.
तुम्ही बघू शकतात, ह्या आहेत प्रॉन्स. मी छानपैकी असे क्लीन करून घेतलेले आहेत, वॉश करून घेतलेले आहेत. प्रॉन्समध्ये जो काळा धागा असतो तो मी काढून घेतलेला आहे. तर आपण आता याला मॅरिनेशन करूया. ह्याला आपण लेमन ज्यूस पहिलं टाकायचं आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि इझी आहे खूप. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला हळद, हळद पावडर. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट, थोडंसं टाकायचं आहे आपल्याला, जास्त पण नाही टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ते नमक. सगळं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तिखट किती तुम्हाला आवडतं, चव मिठाचं चवीनुसार तुम्ही घ्या. हे असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. बनवून दाखवणार आहे प्रॉन्स करी. प्रॉन्सची करी कशी बनवायची ते दाखवणार आहे. प्रॉन्सची आमटी खूप साधी सोपी रेसिपी आहे ही पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता हे मी मॅरिनेट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू. हा करीसाठी मी मसाला घेतलेला आहे, तो मिक्सरला मी ग्राइंड करून घेणार आहे. तर तो कोणता कोणता मसाला आहे मी तुम्हाला सांगते. ह्याच्यात मी थोडीशी धने आणि थोडीशी पांढरे तीळ घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे आपलं खोबरं, सुकं खोबरं, त्याच्यानंतर कोथिंबीर, टोमॅटो एक आणि कांदा एक घेतला आहे मी, आणि हे 3 मिरच्या फक्त घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मी एवढं साहित्य घेतलेलं आहे आणि हे आपल्याला कच्चंच मिक्सरला लावायचं आहे. तर आपण आता हे जे मसाले घेतले होते मी तर ते सगळे आपण मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. भाजून काहीही मी घेतलेलं नाही आहे. तर फर्स्ट मी हे धने आणि जिरे जे घेतले होते ते पहिले मिक्सरला वाटून घेते. आता आपले धने आणि जिरे असे ओबडधोबड झालेले आहेत, कारण जास्त मसाला नाही आहे त्याच्यामुळे. आता मी ह्याच्यात टाकते खोबरं टाकते मी आता, ओलं खोबरं. ओलं खोबरं टाकल्यानंतर मी 3 हिरव्या मिरच्या टाकते. त्याच्यानंतरला कांदा टॅमॅटो आणि कोथिंबीर हे तिन्ही पण टाकते. आता ॲड करते मी कोथिंबीर. थोडंसं.
तर आपला हा मसाला ग्राइंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपली आता पुढची प्रोसेस आपण चालू करूया. आता करीसाठी मी फोडणीला इथे काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. इथे थोडीशी मी मोहरी घेतलेली आहे, थोडीशी नकळत टाकायची आहे. त्याच्यानंतर जिरे आहेत, इथे आहे हे मेथीचे दाणे, इथे आहेत हे कढीपत्ता. हे एवढं आपण टाकायचं आहे पहिलं फोडणीला. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, आपली घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला आहे हा, आणि ही आहे आपली हळद. हे एवढं आपण टाकायचं आहे फोडणीला. आणि नंतरला मसाला आपण जो आता केलेला आहे तो मसाला टाकायचा आहे आपण. इथे मी टाकते 2 चमचे तेल. त्याच्यानंतरला आपण हे जे प्रॉन्स 15-20 मिनटं झाली असतील आपला मसाला ते करत तोपर्यंत आपलं हे मॅरिनेट झालेलं आहे. ते आपण पहिलं प्रॉन्स भाजून घ्यायचे त्याच्यात तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तेलात फक्त हे आपल्याला परतून घ्यायचं आहे थोडंसं. ॲड करणार आहे. तेल तापलेलं ऑलरेडी. थोडंसं इथे मोहरी टाकते मी, जिरे, मेथी, कढीपत्ता. याचं आहे आपलं आलं लसूण पेस्ट. जरा छान असं आलं लसूण पेस्ट पण भाजून घ्यायची आपण तेलामध्ये. मसाला भाजून घ्यायचा आहे छान, पण ह्याच्यात ना आपल्याला थोडंसं हळद, लाल तिखट आपल्याला टाकून मग हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे टाकते थोडीशी हळद, थोडीशीच टाकायची कारण आपण मॅरिनेशनला टाकलेली होती हळद. आता लाल तिखट आपल्याला किती तिखट हवं आहे त्याच्यावरती टाका.
मी गॅस एकदम स्लो करते. हलके भाजून घेतल्यानंतरला प्रॉन्स पण छान असे सॉफ्ट होतात आणि शिजतात पण चांगले. तर आपण त्याच्यामुळे आपण ते टाकलेलं आहे, तेलात भाजून घेतलेलं आहे आपण. तुम्ही बघू शकता मसाला छान असं भाजून घेतलेला आहे. त्याच्यात टाकते थोडंसं पाणी. आपण हे प्रॉन्स भाजून थोडंसंच पहिलं पाणी टाका, लगेच टाकू नका. थोडंसं ना मसाल्यात हे प्रॉन्स असेच असू दे, फक्त आपल्या चवीनुसार मी नमक टाकायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना सुद्धा मीठ वापरलं होतं आणि आता थोडंसं वापरायचं आहे आपल्याला चवीपुरतं. थोडंसं हा प्रॉन्स करीचा ॲरोमा इतका छान यायला लागला आहे ना की आत्ताच खायची इच्छा झाली. असंच फक्त मसाला बस, खूप छान, खूप म्हणजे खूप. आणि खरोखर ही रेसिपी बनवून बघा तुम्ही, ट्राय करा आणि खरोखर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही. मी तुम्हाला पूर्ण दाखवतेच झाल्यावरती कंप्लीट, पण खरोखर खूप छान वाटते. साधी सिंपल आणि मस्त रेसिपी. आता मी ह्याच्यात तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे करीला पण. आता हे 10-15 मिनटं आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहेत प्रॉन्स. आणि स्लो गॅसवरती मी ही कढी ठेवणार आहे. एकदा उकळी आली की गॅस मी कमी केलेला आहे. आता हे जास्तीत जास्त 10-15 मिनटं तरी आपल्याला हे ठेवायचं आहे. ओके,
A few minutes later.
तर तुम्ही माझे बघू शकता, ही आपली प्रॉन्स करी रेडी आहे, या खायला. हे बघा, तुम्ही बघू शकता आणि प्रॉन्स पण खूप छान शिजलेले आहेत आणि टेस्ट खूपच छान आहे. हे बघू शकता तुम्ही ही प्रॉन्स करी. आणि चला तर मग आपली यूट्यूब फॅमिली या तुम्ही आमच्यासोबत पण फिश खायला.